पाच जून हा दिवस म्हणजे पर्यावरण दिन म्हणून ओळखला जातो. पर्यावरणाचे संरक्षण करणे, त्याची काळजी घेणे आणि पर्यावरण वाढीसाठी प्रयत्न करणे ही प्रत्येक नागरिकाची आणि काळाची गरज झाली आहे. सर्व क्षेत्रात आग्रही असताना आपण मात्र पर्यावरण वाढीसाठी मागे राहिलो आहोत. तापमानात भयंकर वाढ झाली आहे. हे फक्त पर्यावरणावर दुर्लक्ष केल्यामुळे. यावर एकमेव पर्याय म्हणजे प्रत्येकाने झाड लावणे आणि ते जगवणे, पाणी अडवणे आणि जमिनीत जिरवणे असे उपक्रम मोठ्या आणि जास्त प्रमाणात होणे फार गरजेचे आहे. त्या अनुषंगाने पर्यावरणाबाबत जनजागृती करणे आणि पर्यावरणावर काम करणाऱ्या व्यक्तींचे प्रोत्साहन वाढवण्याकरता त्यांचा सन्मान करणे आपली सामाजिक जबाबदारी आहे. याकरता एक आदर्श म्हणून एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धात शत्रूच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले, सैन्यदलात राहून देशसेवा करणारे आणि निवृत्तीनंतर गेली तीस वर्षे जनसेवा हाती घेणारे, महात्मा फुलेंच्या नावाने पाणी चळवळ अभियान राबवणारे, तसेच सतत खडकवासला धरणावर काम करून पुणे शहराच्या नागरिकांसाठी पाण्याचा साठा वाढवणारे, त्याचप्रमाणे पुणे शहरातील घाण पाण्याच्या नाल्यांना स्वच्छ आणि सुंदर करून पुणे शहरातील नागरिकांना निरोगी आयुष्य जगण्यासाठी सतत काम करणारे, तीस लाखापेक्षा जास्त झाडे लावून त्यांना जगवणारे पर्यावरणवादी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील यांचा सन्मान जागतिक विचारवंत डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती पर्यावरणवादी पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष फिरोज मुल्ला यांनी पत्रकार परिषदेत दिली. सर्व पर्यावरणप्रेमी नागरिकांनी पाच जून दोन हजार चोवीस रोजी एस एम जोशी फाउंडेशनमध्ये सायंकाळी पाच वाजता होणाऱ्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन मुल्ला यांनी केले आहे.
मी फिरोज मुल्ला, पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचा संस्थापक अध्यक्ष. आम्ही पाच तारखेला पाच जूनला जागतिक पर्यावरण दिन साजरा करत आहोत आणि त्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरणावर काम करणाऱ्या प्रेमींचं आम्ही खूप मोठ्या प्रमाणात सन्मान करत आहोत आणि त्यात विशेष सन्मान आम्ही कर्नल सुरेश पाटील यांचा आम्ही विशेष म्हणून सत्कार करत आहोत डॉक्टर श्रीपाल सबनीस सरांच्या हस्ते, कारण ते गेले तीस वर्ष पुणेच्या धरणाच्या पाण्याच्या प्रश्नावर काम करतायत, झाडं लावतायत आणि ते पर्यावरण प्रेमी आहेत. म्हणून आम्ही त्यांचा एक विशेष सत्कार महात्मा फुलेंची पगडी, उपरणं आणि एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करत आहोत. आणि पर्यावरणासाठी जागृती व्हावी, पर्यावरणासाठी प्रत्येक पर्यावरण प्रेमी प्रत्येक नागरिकांनी पुढं यावं ह्यासाठी पाच जूनला एस एम जोशी फा एस एम जोशी फाउंडेशन या ठिकाणी संध्याकाळी पाच वाजता आमचा कार्यक्रम आहे आणि आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला यावं. धन्यवाद.
moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.